Some things are meant to be fair.
मित्रांनो, आता शिक्षण क्षेत्र म्हणजे भ्रष्टाचार हा आलाच. ही गोष्ट काय नवीन नाही आहे आपल्याला. अनेक शिक्षण संस्थांमध्ये अनेक प्रकारचा भ्रष्टाचार होतो. आता राज्याचे उपमुख्यमंत्री सध्याचे माननीय अजितदादा पवार हे एका संस्थेचे अध्यक्ष आहेत, शिक्षण संस्थेचे, आणि त्या शिक्षण संस्थेचं नाव आहे पुणे जिल्हा शिक्षण महामंडळ. तर या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अजितदादा अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या या मंडळामध्ये, शिक्षण मंडळामध्ये मित्रांनो मोठा भ्रष्टाचार अलीकडे झाला आणि तो लक्षात आला. किमान 17 लाखाचा ही अमाऊंट कमी आहे, इंटू जे काय असेल ते तुम्हाला करायचे, पुढे आपल्याला ते कळेलच. तर मित्रांनो, हा भ्रष्टाचार झाला. तर नेमका हा 17 लाखाचा भ्रष्टाचार काय आहे ते आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये पुणे जिल्हा मंडळातील 17 लाख या सत्य घटनेमध्ये. मित्रांनो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे दिलीप थोरात हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. तर चला बघूया आता नेमका 17 लाखाचा गफला काय आहे तो. मित्रांनो, पुणे जिल्हा शिक्षण मंडळातील ज्या काही शाळा आहेत, माध्यमिक शाळा आहेत, या माध्यमिक शाळेमध्ये काही शिक्षक असे आहेत की जे पदवीधर नाही आहेत. म्हणजे कला शिक्षक जे आहेत ते पदवीधर नाही आहेत आणि यांच्या डोक्यात मात्र कुठंतरी किडा घुसला की आपल्याला जे वेतन मिळतं ते कमी मिळतंय, मग पदवीधरांचं वेतन जर आपल्याला मिळालं, पदवीधर शिक्षकाचं वेतन जर आपल्याला मिळालं तर आपलं वेतन बऱ्यापैकी वाढेल. आणि म्हणून मित्रांनो, ही जी काही लोकं आहेत पदवीधर नसलेली, ती किमान या शिक्षण मंडळामध्ये 50 लोकं आहेत. ह्या 50 लोकांनी त्यांनी ठरवलं की आपल्याला आता जी काही वेतन श्रेणी आहे ती वेतन श्रेणी पदवीधरांची झाली पाहिजे. त्यासाठी या 50 लोकांनी मित्रांनो सेटिंग लावली.
आता ती कुठे सेटिंग लावली, कशी लावली, काय लावली ते आपण आता पुढे बघतोय, बघूया. याचं कसं आहे मित्रांनो, सेटिंग लावली, सगळं झालं, पण अहो कोंबडं कितीही झाकलं तरी ते काय आरवायचं राहतं का? ते आरवणारच कधी ना कधीतरी. असं यांनी ही सेटिंग लावली आणि त्यांचं ती सेटिंग सक्सेस झाली. ही सेटिंग साधारणतः 19 ऑक्टोबर 2024 ते 27 डिसेंबर 2024च्या दरम्यान हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. आता या 50 जणांनी सेटिंग लावली, तर सेटिंग लावण्यासाठी कोणीतरी पाहिजे. मग यांनी शोधले डॉक्टर चांदणे, डॉक्टर दीपक चांदणे यांना शोधलं आणि डॉक्टर दीपक चांदणे यांनीही या 50 जणांचा विश्वास संपादन केला की माझी शिक्षण विभागामध्ये चांगल्यापैकी ओळख आहे आणि तुमचं काम मी 100% करून देतो, असा या 50 जणांचा विश्वास संपादन केला. आणि ही 50 जण तयार झाले मी मंडळी, कारण कसं पदवीधर नसताना पदवीधराचं वेतन किंवा त्या वेतन श्रेणीमध्ये आपल्याला जायचंय यासाठी पैसे लागणारच. मग हे पैसे किती द्यायचे, सेटिंग कशी लावायची, पैसे किती द्यायचे, हे ज्या वेळेला डॉक्टर दीपक चांदणे यांना विचारलं त्यावेळेला या डॉक्टर दीपक चांदणे यांनी चांदण्या रात्रीमध्ये या 50 जणांवर बॉम्ब टाकला, तो प्रत्येकी 17 लाखाचा. म्हणजे विचार करा मित्रांनो, 17 लाख गुणिले 50 जी काय अमाऊंट होईल ती या डॉक्टर दीपक चांदण्यांनी या 50 पदवीधर नसलेल्या शिक्षकांकडून 17 लाखाप्रमाणे फंड जमा केला. आणि त्यांनी हा फंड जमा केल्यानंतर असं सांगितलं की मला हे पैसे शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांना द्यावायचे आहेत. आणि त्यामुळं ह्या 50 जणांचा यांच्यावर पक्का विश्वास बसला, कारण या 50 जणांनी भाऊसाहेब कारेकर वगैरे हे सगळं सर्च केलेलं असणारच नाही 17 लाख रुपये द्यायचे म्हटल्यावर. आणि यांनी या चांदण्यांनी ज्या वेळेला त्यांचं नाव घेतलं त्यावेळेला नक्कीच आपलं काम होणार या आशेने मित्रांनो या मंडळींनी 50 लोकांनी कुठं कर्ज काढलं, कुठं दागिने गहाण ठेवले, कुठे बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवलं, कारण आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न कुठेतरी निपटून जाईल या अपेक्षेने ह्या मंडळींनी 17 लाखाचं कर्ज काढलं. प्रश्न एक निर्माण होतो मित्रांनो, की या चांदण्यांनी असं सांगितलं, डॉक्टर दीपक चांदण्यांनी असं सांगितलं की मी गव्हर्नमेंटकडून, शिक्षण खात्याकडून तुम्हाला एक GR काढून देतो आणि त्या GRवर तुमची वेतन श्रेणी वाढेल. त्याशिवाय तर असं वाढत नाही, शासनाचा GR पाहिजे. तर माझ्या मते मित्रांनो, हा जो GR असतो, हा GR कुठल्या एका पर्टिक्युलर संस्थेला काढला जात नाही किंवा पर्टिक्युलर संस्थेसाठी काढला जात नाही, तो पूर्ण महाराष्ट्राच्या सर्व शिक्षकांसाठी किंवा सर्व शाळांसाठी काढला जातो. मग हे डॉक्टर चांदणे ज्या वेळेला म्हटले की पुणे जिल्हा शिक्षण मंडळ त्याच्यातल्या ज्या काही माध्यमिक शाळा आहेत आणि तिथं जे काही पदवीधर नसलेली जी मंडळी आहेत त्यांना पदवीधराचं वेतन करून देतो आणि तशा प्रकारचा मी GR काढतो, हे कुठल्या बेसवर बोलले आणि या 50 जणांनी कुठल्या बेसवर विश्वास ठेवला? हे थोडंसं अशी गडबड वाटते ना ही. तर GR महाराष्ट्रासाठी निघायला पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट मित्रांनो अशी गडबडीची वाटते, तर अर्थात ते त्याच्यातलं मला जास्त कळत नाही, पण जेवढं कळतं तेवढं मी बोलतो की महाराष्ट्र शासनाकडून तुम्हाला एखादा GR sanction करून घ्यायचा असेल, मी परत बोलतो, सपोज आपण पुणे जिल्हा शिक्षण मंडळ हे गृहीत धरू, जर पुणे जिल्हा शिक्षण मंडळासाठी स्वतंत्र GR जर तुम्हाला सँक्शन करून घ्यायचा असेल तर या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या कमिटीला किंवा त्या मंडळाला महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव मांडावा लागत असावा की असं असं आहे आणि असं असं आम्हाला मिळणं गरजेचं आहे, अशा प्रकारचा प्रस्ताव मांडणं गरजेचं आहे. आणि कुठलंही एवढं मोठं शिक्षण मंडळ आहे, हा प्रस्ताव मांडताना असंच मांडत नाही, त्याच्या मीटिंग्स घेतल्या जातात, त्याची जनरल मीटिंग घेतली जाते, सर्व कमिटी मीटिंगमध्ये ते ठरलं जात असावं की आपल्याला अशा अशा प्रकारचा GR sanction करून घ्यायचा गव्हर्नमेंटकडून आणि अशा प्रकारची मीटिंग घेतली जात असावी. आणि मग हे मंडळ, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ हे प्रस्ताव मांडणार कुणाकडे? शासनाकडे, की आम्हाला असं असं करून द्या म्हणून. आता ज्या वेळेला हा प्रस्ताव जातो महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडे जर प्रस्ताव गेला तर त्या प्रस्तावावर पुणे जिल्हा मंडळांच्या अध्यक्षांची सही नसावी का?
हे थोडंसं मला त्याच्यातलं एवढं कळत नाही, पण ते मला जेवढं कळतं तेवढं ते मी बोलतो. असं असावं. एक तर GR स्वतंत्र संस्थेसाठी असा शिक्षण संस्थेसाठी होत नसावा, आणि जर स्वतंत्र संस्थेसाठी GR काढून घ्यायचा असेल तर त्या स्वतंत्र संस्थेला महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव मांडला पाहिजे आणि त्या प्रस्तावावर त्या संस्थेच्या अध्यक्षांची सही असणं 100% गरजेचं आहे, एवढं मला कळतं. आता याच्या व्यतिरिक्तही अजून काही असेल तर बाबा मला माहीत नाही. बघूया पुढे आता हे प्रकरण कुठपर्यंत जातंय, कुठपर्यंत गेलं बघूया. आता या डॉक्टर दीपक चांदणे यांनी शिक्षण विभागाचे अतिरिक्त सचिव प्रवीण मुंढे साहेब यांच्या सहीचा, जे बनावट सहीचा डिजिटलचा वापर करून त्यांच्या बनावट सहीचा एक GR काढून टाकला आणि तो GR या 50 लोकांच्या हातामध्ये दिला किंवा पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या हातामध्ये दिला. किती लोक धाडस करतात हो, अगदी पैशासाठी काहीही करायला तयार होतात मंडळी. बनावट GR काढून तो या शिक्षण संस्थेमध्ये काय, अरे कुठं चाललंय हे आपलं शिक्षण क्षेत्र कुठं चाललंय? बनावट सहीचा GR काढून ह्या 50 जणांना दिला आणि हे 50 जण मात्र आनंदामध्ये उड्या मारू लागले. आपले 17 लाख प्रत्येकी गेले, पण आपल्या आयुष्याचं काम झालं, भलं झालं. कारण या वेतन श्रेणीचा यांना पुढे वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळा फायदा होणार आहे हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे ही 17 मंडळी, ही जी काय गँग होती 50 लोकांची, ही जी काय टोळी होती, ही टोळी खुश झाली. अरे वा, साहेबांनी छान काम केलं डॉक्टर दीपक चांदणे यांनी. पण गडबड काय झाली मित्रांनो, की हा जो GR आहे, हा GR शिक्षण विभागाचे मुख्य भाऊसाहेब कारेकर यांना संकेतस्थळावर त्यांच्या कुठे तो GR दिसेना. आता GR sanction झाला म्हटल्यावर तो कॉम्प्युटरला तर दिसला पाहिजे, त्यांच्या साईडला दिसला पाहिजे, पण तो भाऊसाहेब कारेकर साहेबांच्या संकेतस्थळावर तो दिसेना. त्यामुळे त्यांनी थोडीशी चौकशी केली. प्रवीण मुंढे साहेबांकडे चौकशी केली असेल किंवा अजून कुणाकडे चौकशी केली असेल, शिक्षण विभागामध्ये सगळीकडे चौकशी केली. त्यावेळेला त्यांना असं कळालं की अशा प्रकारचा GR निघालेलाच नाहीये आणि पुणे शिक्षण महामंडळ सांगतंय की GR निघालेला आहे म्हणून. त्यांना काय बिचाऱ्यांना माहिती की डॉक्टर चांदणे यांनी काय चांदणं दाखवलेलं आहे ते. तर या भाऊसाहेबांना कुठेतरी शंका आली, त्यांनी सगळी चौकशी केली आणि चौकशी अंती हे कळालं की हा GR बनावट आहे. मित्रांनो, त्यांनी ताबडतोब काय केलं की लाचलुचपत विभागाला ती तक्रार नोंदवून टाकली आणि लाचलुचपत विभागाने ही सगळी चौकशी करून मग पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये जाऊन म्हणा असेल किंवा सगळीकडे जाऊन असेल, ही सगळी चौकशी करून डॉक्टर प्रवीण मुंडे यांच्या सहीची, डुप्लिकेट सहीची सगळी चौकशी करून हे जे काही डॉक्टर दीपक चांदणे आहेत, या डॉक्टर दीपक चांदण्यांना चांदण्या रात्री अटक केली आहे की नाही धाडस? पण नवल वाटतं की हे असं घडायला नको पाहिजे. तर आता याच्यामध्ये किती लोक पाठीमागे आहेत, किती लोक अनभिज्ञ आहेत, हा प्रश्न नक्कीच आहे. कारण ही सरळ सरळ चोरी आहे आणि ही चोरी करायची म्हणजे बऱ्याच लोकांना काहीच गोष्टी माहीत नाहीत. दुसरी गोष्ट अशी, मगाशी मी जी काही विधानं केली की या संस्थेचा प्रस्ताव तिकडे गेला पाहिजे, त्याच्यावर अध्यक्षांची सही असली पाहिजे. पण मित्रांनो, त्याचं स्पष्टीकरण मी आता देतो की हा प्रस्ताव किंवा काही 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 गेलेलं नाही, ही सरळ सरळ चोरी झाली. त्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याही गावी हा प्रकार नसावा. हे डॉक्टर चांदण्यांनी इकडच्या इकडे हे सगळं चांदण्या रात्री प्रकार केला आणि त्यामुळं हा सगळा प्रकार झाला, ही सगळी चोरी झाली असं प्रथमदर्शनी लक्षात येतं. पण त्याच्यामध्ये या सगळ्या घटनेला अजून काही कंगोरे असतील तर माहीत नाही, पण हे असं असावं असा एक अंदाज आहे. मित्रांनो, एक अशी शंका येते की हे जे काही घडलं, एवढा मोठा हा जो काही भ्रष्टाचार झाला, याच्यामध्ये डॉक्टर दीपक चांदणे हे एकटे असावे? मला नाही वाटत. याच्यामध्ये अनेक हस्ती असाव्यात किंवा डॉक्टर दीपक चांदणे यांना कोणाचा तरी वरद हस्त असावा म्हणून ते एवढं मोठं डेअरिंग करतायत. खरं तर आपला भारत भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे आणि भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी ही जी काही 50 लोकांची जी टोळी आहे, या टोळीने यांना जे काही 17-17 लाख रुपये दिले ते द्यायला नको हवे होते.
मित्रांनो, ह्याच्यातूनच भ्रष्टाचार निर्माण झाला. घेणारा काय घेणारच आहे हो, पण तुम्ही ते द्यायला नको पाहिजे होते. विचार करा की आता ह्या 17 लाखाला बांबू लागला, हा दीपक चांदेने कुठून यांना हात देणार पैसे? ठीक आहे, थोडा वेळ गृहीत धरू, देऊ दिले, पण यांचं गव्हर्नमेंट काय करणार आहे की यांना समजा ऑक्टोबर ते काय डिसेंबर जानेवारीपर्यंत यांना जो समजा पदवीधर वेतन श्रेणी जर त्यांना मिळालेली असेल, जो काही फरक आहे, समजा 20,000चा फरक आहे, ते 20,000 रुपये यांना 4-5 महिने जर मिळालेले असतील या पदवीधर नसलेल्या शिक्षकांना, तर महाराष्ट्र शासन या शिक्षकांकडून ते पैसे 100% वसूल करणार, त्यांच्या पगारातून वजा करून घेणार. म्हणजे 17 लाखाला तर चुना लागलाच लागला, पण तुम्हाला जर GR sanction झाल्यानंतर हे पैसे मिळाले असतील तर ते पैसे तुम्हाला सरकारला परत करावे लागणार आहे. त्यामुळं तुम्ही 17 लाख रुपये दिले आणि जे काही स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला ना 50 मित्रांनो, तो चुकीचा आहे. असं नका करू. सवय तुम्ही लावताय, सवय आपण लावतोय, करप्शनची सवय आपण लावतोय. आपण उगाचच बऱ्याच लोकांना नाव ठेवतो, पण याच्यासाठी करप्शनसाठी कुठंतरी लढा हा सर्वसामान्य माणसाने सुद्धा दिला पाहिजे. मान्य आहे, मान्य आहे. संतोष देशमुख सारखे लढा देतात आणि त्यांना आपल्या जीवाला गमवावं लागतं. अशा घटना होणार आहेत, पण जोपर्यंत तुम्ही एकजुटीने उभे राहत नाहीत ना, तोपर्यंत ही भ्रष्टाचाराची चादर जी या भारत देशावर पडलेली आहे, हा जो पडदा पडलेला आहे ना, तो सर्रकन बाजूला होईल. आणि एकदा का हा भ्रष्टाचाराचा पडदा बाजूला झाला की मित्रांनो, आपला भारत देश या जगाच्या पाठीवर महासत्ताक देश म्हणून ओळखायला वेळ लागणार नाही, एवढं 100% खरं. आज अमेरिका असेल, चायना असेल किंवा अजून काही असेल, ह्या सगळ्यापेक्षा आपला फक्त फक्त एकच गोष्ट की या भारतातला भ्रष्टाचार दूर झाला पाहिजे. आपला देश खूप मोठा होईल, जगाच्या पाठीवर एक नंबरवर येईल, एवढी आपल्याकडे बुद्धिमत्ता आहे. आपल्या भारतीय लोकांची बुद्धिमत्ता खूप तल्लख आहे मित्रांनो. अनेक देश आपल्या भारतीय लोकांची बुद्धिमत्ता वापरून घेतात.
तर भ्रष्टाचार थांबवा. सांगायचं या व्हिडिओतून आजचं एवढंच आहे की भ्रष्टाचार थांबवा आणि त्यासाठी तुम्ही, हो हो तुम्ही, मी, आपण प्रयत्न केले पाहिजेत. कितीही कितीही जरी तुमच्या पाठीमागे लागले तरी त्याला पैसे देऊ नका. हे असं होतं. मित्रांनो, आता इथेच थांबतो. भ्रष्टाचार मुक्त भारत करण्यासाठी प्रत्येक जणानं प्रयत्न करावा हा एक संदेश देऊन मी पुन्हा येतोय तुमच्या भेटीला एक नवीन सत्य घटना घेऊन येणाऱ्या रविवारी. तोपर्यंत मित्रांनो, नमस्कार.